गणेशाय नमः। अध्याय चौतीसावा शमी मंदार महात्म्य वर्णन। श्री गणेशाय नमः। शमी मंदार मुळी वासकरी वनमाळी क्रीडसी ऋषीपुत्र मेळी चंद्रमौळी वरदानमो। पूर्वाध्यायी निरूपण वर्णिले शमी महिमान यदर्थी नारद पाकशासन पुरातन इतिहास गासे कीर्ती म्हणे गृत्समदासी सांगित इतिहासासी नरेंद्र संवादासी ऐकिले इच्छी मानसी मुनिवर्या संसार तापे अतितप्त वर्षा त्यावरी वचनामृत धारा पडता मी शांत होईन यथार्थ मुनिवर्या ऐकून कीर्तीचे वचन श्रवणी सादर देखोन करावया मुनी कथन आनंदगण जागाला म्हणे मम वाक्य सुधाकर प्राशन कराव्या चकोर झाले म्हणून तृषार्थ श्रवणी मुखी सार घालीन तिच्या गृत्समद मुनी कीर्तीसी पूर्वी नारद देवऋषी पर्याटिता पर्याटिता पृथ्वीसी स्वइच्छेंद्रासी सभेसी पाहताना इंद्रिय करुनिया पूजन प्रश्न करी त्याला गुण त्रित्रलोकी करीसी गमन काही अपूर्व दर्शन जागले तरी ते सांगे अंबासी जे वर्तत तुझ्या मानसी ऐकून शक्रवचनासी मने परियसी नारद माळदेशी विख्यात और ब्राह्मण दानदत्त जो वेद विदांगे वैद भानु साक्षात अस्ताविन जो मने करी सर्जन पाळन आणि संहरण समलोष्टाश्मकांचन करितोषण धर्मपत्नी मेधावी तपस्वियात श्रेष्ठ तो परमाद्भूत जात वेदमूर्ती मंद सुमेधा सत्यपती त्याची स्मारक धार्मिक आचारशीळ लावण्य लहरी केवळ नानालंकार दुकुळ युक्त शरीर शोभत जेने स्वरूपे करुणा जिंकेले अप्सरांचे गान रती दिसत दासी समान कोण वर्णन करू शके। पती शुश्रूषे पती शुश्रूषे वाचून नावडे जे असे अन्य दोघे भक्तिमंत अन्योन्य झाले कन्यारत्न तयांसी शमिका त्याचे अभिधान ठेवले निजितसे करुण जय भ्रांती ते तिज लागून देऊन तोषण करतीजी कन्या झाली रूपवती सप्तवर्षी दिव्यमूर्ती वर विचार औरचित्ती मने कोणा प्रती द्यावे दूरदेशी न करीजे दान समीपने दिजे कन्यारत्न निष्ठ रजे वृत्तिहीन विद्याशून्य तयासी मग धौम्य पुत्र विचारिला वेदशास्त्री देणे भरला आचारशील गुरुला सदा वेद निववी तो शौनकाचा शिष्य तेजराशी दिव्य पुरुष गुरुवाक्य तेजी प्रमा जयास परमब्रह्मार सर्वस्वे गुरु आज्ञा वंदे शिरी गुरु सेवा नित्य स्वीकारी गुरुवेन दैवत अंतरी भजने नवद्वारी सर्वदा मत्स्यास देवी जीवन की पक्षी असी गमन तेवे गुरुसेवानन्य त्याविनान्य नावडे इंद्रिय दमनशील शांत नित्य सुशील मंदार नाम केवळ गुरुकुशल सर्वदा उत्तम दिन पाहुन पाचारिला तो ब्राह्मण विद्युक्त कन्यादान करुण आनंद दिदले नाना अलंकार वसने दास दासी धनधान्ये अश्वरथ गोधने दिली मुनिने जामाता। विवाह समाप्त झाला। मंदार स्वाश्रमा गेला पितृगृही शमी केला वास झाला चिरकाळ यौवनावस्था जाणून शमीसी न्यावया लागून मंदार श्वशुर गृहा येऊन दिले दर्शन श्वशुरासी औरविले पूजला बरव्यापरी भोजन दिले नानापरी गोरविला वस्त्रे अलंकारी वसने धनी वारी देऊनिया सवे कांचन देऊन करविले त्या करुणी प्रस्थान उभयतासी मार्गक्रमण करविले जाना औरवे मग जामातासी म्हणत कन्यादान विधिनोक्त केले तुझ सौम्य सुत केले तुझ धौम्य सुत पाळनार्थ यत्न करी मी स्नेह करी पाळन तूही तैसे करी अनुदीन धर्मार्थ काम जाण की वाचून न करावे श्रुती प्रमाण रचन करून चालता ब्राह्मण हाताई मोक्ष सदन यासी प्रमाण कीचिकसे मान्य करून श्वशुरासी नमन चालला आश्रमासी घेऊन निज भार्यसी क्रीडा करीत मानसी चालिला मार्गे जाता ऋषेश्वर भृशंडी देखिला अपसुर विद्वदा वीर वीरदानन भक्तिवर भ्रुमध्य कर जयासी क्रोधाली अवताशन जाळू शके त्रिभुवन कृपाळू झाली पंचानन ईश्वर जाण दुसरा दीर्घ तपचरणे शुंडा प्राप्त भृशंडी कारणे स्थूळधर बहुत काय बने नाना अलंकार ते मंडित ऐसी या रीतीचा मुनी नैनी देखिला दोघांनी अपूर्व शुंडा दंड म्हणून हास्यवदने दंत भक्ती भृशुंडी जाणून अपमान क्रोधे करी रक्तलोचन म्हणे मंदमती तुम्ही जाण तरुणपण उद्धरत यौवन दशा प्राप्त झाली जो न विचारी पुण्यासी इतर जन उपहासी समर्थ आपणासी मानी बाई विशेष तरुणपणात लक्ष्मी झाली अप्राप्त सदा मदेंडोल्लत प्रवर्तत अनर्थी असो माते तुम्ही देखून विवृत्त द्विजे करून केले माझी उपहासन तरी जन्म न पावाता तुम्ही वृक्ष योनी पावाल सर्वात निंद्य व्हाल प्राणीमात्र विवर्जितील स्पर्श न करतील कोणीही ब्राह्मणाची उपासना करते निंद होती जाण महादुःखाचे कारण होय पतन निरयालयी ठाकेल तरी वधिजे यथाशक्ती पूजन कीजे वाचून उपासना करीजे दुःख पाविजे तात्काळ असो भृशुंडीच्या बायकोना हृदय खोचली दारुण मुनी मुख धनुष्यापासून शब्द मार्ग न सुटले बाई ते हृदय केले विदीर्ण समकित जे जाणे मन घालून गर्दी प्रश्न शुकधारण पावली मग भृशुंडीशी नमन घालून करी प्रश्न मंदी अपराध आमचे क्षमन उशाप वचन बोलावे ऐकून दयाची वाणी भृशुंडी सर्वनामनी याची उरुणी गेली निघोनी करुणावचनी बोलत शुंडा देखून उपासन केले मूढभावे करुण तो शुंडाधारी गजानन होईल प्रसन्न जे काळी तेव्हा तुम्ही वंद्य व्हाल ऐसे वचन बोलिला निर्मळ तव वृक्षयोनी केवळ दोघे तत्काळ पावले तयाश्रमी। उत्तम मनुष्य देह गेले आणि कुजन्म प्राप्त झाले चित्तानंद पोकळे भोगणे लागले महादुःख मंदार मंदार वृक्ष झाला शमी पावली शमी वृक्षाला कंटक झाले सर्व अंगाला जड देशाला पावली धुके वृक्षणी पावली प्राणी मात्र विवर्जिली मुनिवाक्य दशा आली निंदते काळी दोघांची एरीकडे शौनक मुनी चिंतायुक्त आपल्या मने मास मासत्र गेला क्रमणे मंदार पत्नी सण आला सकळ शिष्य माझी धुरंधर मंदार विद्यासागर गुरुचा प्रीतिपात्र सेवनी तत्पर सर्वदा आला नाही असे जाणून करू चालिला गवेषण पातला धौम्य सदन तव मंदार तेथे जाऊन देखे मग तैसाच निघाला और सदना पातला पुस्ता झाला दयाला जामात झाला काय तुझा तव कन्या शमिका वया आलो होतो मुनिवर्या तो कुठे तुझी तनया आहे ते उभया सन्मद ऐकून शौनकाची वाणी बोलता झाला और मुनी त्यासी ठेवून चतुर्दिनी मार्गस्थ त्याला गुणी केले म्या कन्यासह जामात दोघे गेले म्या मार्गस्थ ऐकुनी त्याचा वचनार्थ चिंताक्रांत दोघेही स्वात्रमासी दंपती नाही आले काय गती झाली ते चिंता चित्ती दोघांप्रती उद्भवली तर्क करती मनात मार्गी व्याघ्र त्रस बहुत तेही बक्षिले नाही मस्त की हात चोरा की किम भुंजके दंश केला काय गती झाली दोघाला निघावे त्यांच्या गवेषणाला तन्मार्गाला धरुनिया औरव आणि शुक शौनक मुनी दोघे प्रवेशले काननी तयांची पदचिन्ह लक्षणी दोघे शोधनी प्रवर्तले ऐसे नाना स्थानी पाहता आश्रळा अमळाश्रमा आले तत्वता तेथे अघमर्षण करिता ज्ञानतत्व झाले दोघांची भृशुंडीसी केले उपहासन त्याने शाप दिला दारुण दोघे वृक्षयोनी पावनी तयास्तन राखिली पक्षी कीट विवर्जित दोघा वृक्षयोनी झाले प्राप्त मंदार शमी दोघे होत ऐसे जाणत झाले अंतरी मग दोघे विवळ झाले माश कर्णवी पडिले म्हणते हे अनुचित घडले दुर्लभ गेले मनुष्य देह चौऱ्याऐंशी लक्ष योनी आत मनुष्यदेह अत्यंत पावन पावन अत्यंत पाप पुण्य समतुके जोडत महद्भाग्य होत विकळ काळी पिटत का सापडे हे जैसे घडित घडे तैसे नरदेह जेथे जोडे व्यर्थ वेळे दवडती कोणा एका निदान सापडले ते हात भाग्य जैसे गमविले तैसे मूर्खे दवडिले वृथा आपले नरदेह। असो आता शमी मंदारासी दशा प्राप्त झाली ऐसी करिता ब्राह्मण उपहासासी मनुष्यदेहासी मुकली। आता धौम्य करिता प्रश्न काय सांगावे त्याला गुण संपूर्ण जैसे अध्ययन तो द्रुमत्वाचा न पावला। पिता ऐकून हे वचन तात्काळ सोडले प्राण औरवही दोघा लागून शोकदारुण करीत असे। शमिका कन्या आवडती तिची झाली ऐसी गती जाणून क्लेश करी चित्ती लोळे क्षिती गडबडा देवा भक्ता नाही भेद भृशंडी तेची एक रथ त्यारी त्याचे पादारविंद सुखास्पद चिंतावे ऐसे विचारुनी मनी प्रवर्तले तपाचरणी इंद्रिया ते जिंकोनी ऊर्ध्वनयनी अलोकिती निराकरी दृढव्रत एकांगुष्टी तप करीत षडक्षर मंत्र जपत बुद्धिकांत हृदय चिंतोनी काया वाचा मन अर्पण करी सेवन द्वादश वर्षे संपूर्ण तपधारण आचरले कन्याकार्य औरव मुनी शौनक शिष्या लागुनी हृदय दाता जगद्योनी प्रसन्न त्या लागुनी जागला परमात्मा सच्चिद्घन नित्य निरंजन निर्गुण तो दासा दर्शन मनोरथ पूर्ण करील त्याचे। इति श्री गणेश पुराण उत्तरखंडे शमी मंदार महात्म्य वर्णन नाम चतुर्त्रिंशतितमोऽध्याय गौडः।